Audio Jungle.
जरी माझा संपर्क सरांशी आता आता झाला असेल तरी त्यांचं नाव मी गावाकडील माझे एक साहित्यिक मित्र माणिकचंद रामटेके सर यांच्या तोंडून फार ऐकलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक दोन ओळी. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या सूर्याकडे पाहून म्हटलं होतं की हे सूर्या, तू तिथला सूर्य, मी इथला सूर्य. की हे सूर्या, तू तिथला सूर्य, मी इथला सूर्य. तू ताऱ्यांना प्रकाशित कर, मी साऱ्यांना प्रकाशित करतो. तू ताऱ्यांना प्रकाशित कर, मी साऱ्यांना प्रकाशित करतो. आणि हेच माझ्यासारख्या नवोदिताला प्रकाशमय करण्याचं काम राहुल पाटील सर करत आहे, म्हणून एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. मला वाटते की या सभागृहात वयाने मीच लहान आहे, म्हणून माझ्या वयाला प्रतिनिधित्व करणारी कविता अर्थातच प्रेम कविता आपणासमोर ठेवणार आहोत. कारण प्रेम ही अशी आग आहे ज्याच्यामुळे लागते त्यालाच पाणी मागते. कवितेचं शीर्षक आहे प्रतीक्षेच्या वाटेवरून, मुक्त छंद आहे, माझी स्वरचित आहे, आपणासमोर ठेवतो आहे. तुला चांगल्यानं ठाऊक आहे ना, तुला चांगल्यानं ठाऊक आहे ना की यातनांच्या डोहात मुक्काम माझा म्हणून, मग समजून उमजून तू का बरं वागतेस अशी माझ्याशी. तुला चांगल्यानं ठाऊक आहे ना की यातनांच्या डोहात मुक्काम माझा म्हणून, मग समजून उमजून तू का बरं वागतेस अशी माझ्याशी वेड्यासारखी. तूच सांग ना अजून तरी किती करावी मी प्रतीक्षा, तूच सांग ना अजून तरी किती करावी मी प्रतीक्षा तुझ्या एका क्षणापुरतीच्या भेटीची. मला किनारा सापडत नाही ग, मला किनारा सापडत नाही ग तुझ्याशिवाय, एकदा तरी ये ना मला किनारा दाखवण्यासाठी. थैमान घालतोय बघ जीवनात माझ्या तुझा हा नको असलेला दुरावा, थैमान घालतोय बघ जीवनात माझ्या तुझा हा नको असलेला दुरावा, तरी सुद्धा तुझ्या एका भेटीच्या आशेपोटी आशावादी बनून किती सांभाळावं स्वतःला मी. तरी सुद्धा तुझ्या एका भेटीच्या आशेपोटी आशावादी बनून किती सांभाळावं स्वतःला मी. घुसमट लागल हा जीव आता तुझी खोटी आश्वासने झेलून झेलून, घुसमट लाग हा जीव आता तुझी खोटी आश्वासनं झेलून झेलून. पण एक विचारू, तुझा जन्म त्या राजकारणी कुळातला तर नाही ना? पण एक विचारू, तुझा जन्म त्या राजकारणी कुळातला तर नाही ना? कारण सारखा आश्वासनाचा भारीमार असतो तुझा माझ्यावर. होय, बहुतेक तिथलाच असावा तुझा जन्म, होय बहुतेक तिथलाच असावा तुझा जन्म. आमिष दाखवून प्रेमात सुख भेटीचं काळजाशी कसं खेळावं तुला चांगल्यानं ठाऊक आहे.
पण समोरच्याचं काय ग, त्यालाही भावना असतात. पण समोरच्याचं काय ग, त्यालाही भावना असतात, त्यालाही वेदना होतात. स्वतःचा स्वार्थ न साधता विचार करून बघ कधीतरी. स्वतःचा स्वार्थ न साधता विचार करून बघ कधीतरी. ठेवून बघ कधीतरी स्वतःला विरहाच्या चौकटीत. मग कळेल तुला आठवांचं गिधाड कसं नोचून खाते काळजाला. अजून तरी या लोकांच्या बाजारात किती मिरवू स्वतःला मी. अजून तरी या लोकांच्या बाजारात किती मिरवू स्वतःला मी. उद्ध्वस्त जिंदगीचा घरंदाज मालक म्हणून. काळजाचे तुकडे होण्याआधी कधी एकदाच येऊन सावर ना मला. काळजाचे तुकडे होण्याआधी कधी एकदाच येऊन सावर ना मला. कधी एकदाचा फोडू दे ना टाहो तुझ्या त्या मखमली कुशीत. कधी एकदाच रडू दे ना मला ओक्साबोक्सी तुझ्या त्या गार गार मिठीत. स्वतःला मोकळं करायचं ग मला या दडपणातून. स्वतःला मोकळं करायचं ग मला या दडपणातून. पण हे सर्व तुला कळेल की नाही कुणास ठाऊक. जीव कसा आकांतून जाऊन रडकुंडीला आलाय बघ. जीव कसा आकांतून जाऊन रडकुंडीला आलाय बघ. चातकाप्रमाणे तुझी वाट पाहून पाहून एकदा तरी येऊन भेट ना मला. मनात बांधलेल्या तुझ्या प्रेमाच्या भिंती ढासळण्याच्या आधी. मनात बांधलेल्या तुझ्या प्रेमाच्या भिंती ढासळण्याच्या आधी. धन्यवाद.